नमस्कार मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त असं सकाळची नाश्त्याची तयारी चाललेली आहे. आता जराशी थंडी पण वाढली, त्याच्यामुळं म्हटलं चला पौष्टिक असा नाश्ता सगळ्यांनाच, घरातल्यांना, मुलांना, मिस्टरांना द्यावा. तर चला, कारण खूप दिवस झाला आता मार्गशीर्ष महिना पण चालू होता, त्याच्यामुळं अंडे हे असं काय घरामध्ये आणलं नव्हतं. पण आता मार्गशीर्ष महिनासुद्धा संपलेला आहे, तर चला म्हटलं मुलांना अंडे वगैरे बनवून देऊया. तर मला काय एवढं जमत नाही, पण तरीसुद्धा मी बनवून देते, वाकडं तिकडं कसं का होईना. तर इथं अंडे आणले होते, त्याच्यामध्ये मग सांगितलं आमलेट बनवून दे, तर म्हटलं चला ब्रेड पण आणलेला आहे, तर आता नाश्ता करायचा आहे सगळ्यांना, त्याच्यासाठीच तयारी चाललेली आहे. तर रविवार असल्यामुळं सगळे घरामध्येच आहेत, तर म्हटलं चला सगळ्यांना असा त्यांचा नाश्ता बनवून देते, त्याच्यानंतर माझंसुद्धा चहा पाणी करून घेणार आहे. तर आता इथं मी आमलेट बनवते. तर आमलेटमध्ये मी काय टाकलं, तर त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे मिरची, टोमॅटो, कांदा. तव्यावर तेल टाकून घेतलं, गॅस पेटून गरम केल्याच्यानंतर आणि नंतर मग आता जे आमलेटमध्ये मीठ, कांदा, मिरची, टोमॅटो टाकलेले ते चांगलं फेटून घ्यायचं आणि नंतर अशी बेसनची पोळी करतो तशी टाकून घेतली. तर आता ब्रेडसोबत खायचं म्हटल्याच्यानंतर ब्रेडसुद्धा त्यालाच लावून घेतलं आणि तसंच त्यांना चांगलं फ्राय करून खायला दिलं. तर असा होता रविवारचा नाश्ता. तर नाश्ता इकून तिकून झाला सगळा. त्याच्यानंतर मग आता बाकीचे पण कामं करायचे. रविवार असला की सगळ्यांना उशिरा उठायचं असतं, दमाने चालतं सगळ्यांचं, त्याच्यामुळं मग माझं पण उशीर होतो कामाला. तर आता ब्रेड टाकून घेतलं अंड्याच्या आमलेटवर आणि त्याच्यानंतर हे सगळ्या साईडने मी चांगलं भाजून देते आणि मग नंतर ते सॉस बरं खातील किंवा असंही खातात. तर हे चांगलं फ्राय झाल्याच्यानंतर मी आता पलटी करते. तर पलटी करून दुसऱ्या बाजूने ब्रेड चांगलं भाजलं ना, तर ते पण म्हणजे सगळी साईडने भाजलं जातं. तर कारण आता आमलेटमध्येच पहिले भाग भाजलेला आहे, आता दुसऱ्या बाजूंचं तव्यावर भाजून घेते. तर असं करण्याचं माझं काम चालू आहे. पलटी करून घेतलं आणि नंतर मी आता काढून देते. तोपर्यंत इकडं दूधसुद्धा गरम होते. अजून माझा चहा बाकी आहे, तर म्हटलं चला थोडीशी नाश्त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावा. तर थोडेसे गावावरून आळूचे पान आणलेले आहेत, तर मी आता हे विशालला नाश्ता देते, त्याच्यानंतर बाकीच्यांना देते आणि नंतर माझे मी स्वयंपाकाला लागले. तर आईने थोडेसे आळूचे पानं दिले होते, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे आणि दाखवलेले पण होते. तर चला म्हटलं आता ते पण खराब होऊन जातील. तर मी इथं बेसन पीठ कालवून घेतलं, पानं काढले, पानं चांगले लाटण्याने त्याच्या शिरा मोडून काढल्या, त्याच्यानंतर परत धुवून काढले आणि नंतर बेसन पीठ कालवून बेसन पिठामध्ये लाल तिखट आणि तिखटामध्ये लसूण जिरे घातलेलं असतं, त्याच्यामुळं फक्त लाल तिखट टाकलं ह्यावेळेस आणि चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, जिरा पावडर.
तर आता इथं पातळ असं पीठ लावून घेते, मस्त अशी पानं करून घेणार आहे. तर असे वड्या वगैरे काय बनवणार नाही मी, फक्त असे आळूचे पानं पातळ लावायचं आणि मोठे मोठे दुमडायचे, त्याच्यानंतर मग तव्यावर चांगले भाजून घ्यायचे. तर हे फ्राय पानं करून घेते मी, वड्या वगैरे करणार नाही. तर असेच फक्त लावून घ्यायचे आणि नंतर तव्यावर चांगले तेल जास्त थोडंसं टाकायचं आणि फ्राय करून घ्यायचं. तर पातळ असं लावून घ्यायचं, पीठसुद्धा करताना पातळ करायचं. जर तुम्हाला वेळ नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही पटकन पानं करून खाऊ शकता. वड्याला कसं वेळ लागतो उकडायच्या, परत नंतर कापून तळायच्या, त्याच्यामुळे हे पानं असे चालू चालू करता येतात पटकन. तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे आणि ज्याच्यावर आमलेट बनवलं तो चांगला आधी स्वच्छ घासून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरच मग मी करायला घेतलेले आहेत. तर दुसरा पण तवा आहे चपातीचा माझा, पण त्याच्यावर काय मी केले नाही. तर हा तवा कसा घासला तर निघतो तरी चांगला, त्याच्यामुळं मग ह्याच्यावरच फ्राय करून घेते आळूचे पानं. तर आता आमच्याकडं आमटी पण बनवतात, तर मी ती आमटी पण बनवणार आहे आळूच्या पानासोबत खायला. कारण कधी कधी घरामध्ये आपल्याकडे भाजीला काही नसलं तर अशी फक्त मसाला भाजायचा आणि आमटी करायची आणि त्याच्यासोबत हे आळूचे पानं तोडून आमटीमध्ये टाकून खातात. तर अशा पद्धतीनेच केलेलं आहे मी, पण आता नाही आवडलं कुणाला घरच्यांना तर ते पानं खातील किंवा आमटी खातील, असं दोन म्हणजे हे बनवलेले आहेत. ज्याला जसं आवडेल तसं ते खातील. जशा पद्धतीने खायचे तशा पद्धतीने आळूचे पानं वेगळे किंवा आमटीमध्ये घालून असं खाऊ शकतात. तर आमच्याकडे ही पद्धत आहे आळूचे पानं करायचे असे. आणि जर भाजीला घरात काय नसलं तर फक्त आमटी करायची आणि त्याच्यामध्ये हे पानाचे तुकडे सोडून भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खायचे. अजूनसुद्धा आमच्या आई वगैरे ते करतात अशा पद्धतीने. तर तोच मसाला मी आमटीचा भाजून घेते. तर मसाल्यामध्ये मी काय काय भाजलं, धने, हरभऱ्याची डाळ, थोडंसं खोबरं, 2-3 मिरच्या, कारण मी घरातला मसाला वापरणार आहे त्याच्यामुळे थोडीशी बेडगी मिरची आणि आपली तिखट लवंगी मिरची व भाजून घेतली त्याच्यामध्ये. आणि कांदा, लसूण, आलं आणि खोबरं तर आधीच भाजून घेतले. कांदा चांगला भाजून द्यायचा. जर आमटी करायची म्हटलं ना तर अशा पद्धतीची आमटी करू शकता. तर आता इथे शेंगदाणे मी आठवड्याचे भाजून ठेवलेत, ते पण मला बारीक करायचे. तर कारण मग वाटण करायच्या अगोदर शेंगदाणे बारीक करून ठेवते, त्याच्यानंतर वाटण करून घेतलं. तर आता आमटी करायची तर तेल टाकून घेतले, फोडणीसाठी कोथिंबीर घेतली आणि मस्त असा खुडून लसूण टाकलेला आहे आणि एकदम रिकामी आमटी करून त्याच्यामध्ये जे मी पानं केलेले आहेत ते टाकून ते जेवणासोबत खायचे. तर चला मग मस्त आता आमटी करून घेते. थोडासा घरगुती मसाला टाकला आहे, हळद टाकून घेते, लसणाची फोडणी दिली, थोडंसं जास्त तेल टाकलं आहे आणि मस्त परतून घ्यायचं चांगलं वाटण. आणि तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्हाला जेवढे आमटी बनवायची तशा पद्धतीने आमटी करून घ्यायची. तर ह्याला कुठलीही डाळ वगैरे काही शिजायची गरज नाही, एकदम फक्त मसाला काढायचा आणि सगळं कांदा, खोबरं, लसूण, चण्याची डाळ, परत त्याच्यामध्ये धने टाकायचे थोडेसे, हिरवी मिरची वाटली तरच टाका, पण मी काय टाकली नाही, मी लाल मिरच्यावरच केलेलं आहे. तर थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची, मस्त अशी आमटी तयार झाली. तरी आमटी आणि आळूच्या पानाचं खूप म्हणजे असं जुन्या पद्धतीचे आहे. तर म्हणलं चला खूप दिवस झाला आम्हीसुद्धा बनवली नव्हती, तर बनवूयात. त्याच्यानंतर जेवणं वगैरे केले आणि आम्ही आलेलो आहोत बेलापूरला. तर इथं जवळच आम्ही राहतो तिथं बेलापूर आहे. तर तिथं आम्हाला जायचं होतं थोडंसं सामान घ्यायला. सामान तर त्या दिवशी मी आणलेलं आहे सगळा किराणा, पण साबण, पावडर, त्याच्यानंतर घरामध्ये लिक्विड, मशीनचं काय काय लागतं त्या वस्तू आमच्या बाकी राहिल्या होत्या आणायच्या. तर म्हटलं आज सुट्टी आहे तर चला मिस्टरांना पण, कारण आज काय ते गाडीवर गेले नव्हते, जायचं होतं दुपारी, त्यांना पण वेळ होता. सामान आणायचं म्हणलं तर थोडं गाडी असेल तर आणता येतं, असं आणायला गेलं ना तर बसनी ह्याने पिशव्या वडत यायला लागतं. त्याच्यामुळं म्हणलं चला, ते पण बोलले चला तुम्हाला काय पाहिजे ते घेऊन या. तर आम्ही काय दुसरं घेतलं नाही, खाण्याच्या थोड्याशा वस्तू घेतल्या, साबण, निरमा पावडर, थोडेसे वेफर्स वगैरे असंच पोरांनी खायला घेतलं थोडंसं. आणि मस्त इथं खजूर वगैरे मी पाहत होते लाडूसाठी, तर ती पण घेतली. त्याच्यानंतर बाकीचं राहिलेलं सामान सगळं घेतलं आणि इथं जे पाहिजे ते मिळतं डीमार्टमध्ये. आम्ही किराणा वगैरे कधी कधी वाशीला जातो भरायला, कधी डीमार्टमध्ये भरतो, पण आता हा सध्या आम्ही वाशीवरूनच आणलेला आहे सगळा किराणा सामान. पण चहापत्ती हे अशा वस्तू, साबणा बिबणा आम्ही डीमार्टमधून जरा बरं पडतं तिथं, कारण थोडेसे रेट कमी असतात निरमा पावडरवर, परत ब्रशवर, कॉलगेटवर, परत आलं हे अशा कपड्याला म्हणजे कपडे वगैरे धुवायचे साबणा वगैरे जरा कमी रेटमध्ये मिळतात. तर इथं आम्ही निरमा पुडा हे सगळं घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत बिल करायला. तर बिल काउंटरवर आलेलो आहोत. तर मस्त असं सगळं जेवढं पाहिजे तेवढं घेतलं आणि त्याच्यानंतर घरी येणार आहोत. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ आमटीचा आणि आळूच्या पानाचा ते पण नक्कीच सांगा आणि नाश्त्याचासुद्धा ते पण सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, पूर्ण व्हिडिओ पाहत जा. येता येता इथंच रस्त्यामध्ये जुडिओ आहे तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. जवळच आहे आम्हाला इथून 4 ते 5 किलोमीटरसुद्धा नाही, 4-1 किलोमीटर असेल. इथं आम्ही मागं बसलेलो आहेत, विशाल गाडी चालवते, त्याच्या पप्पा शेजारी बसले तर, कारण इथं जवळ जायचं असलं तरच गाडी देतात. चला मग परत भेटूया.